तुम्हालाही देशासाठी काम करायचं आहे? सिव्हिल डिफेन्स एनरोलमेंट सुरू आहे. सिव्हिल डिफेन्स एनरोलमेंट म्हणजे नागरिकांना स्वयंसेवक म्हणून नोंदवून घेण्याची सरकारी योजना. याचं उद्दिष्ट आहे नैसर्गिक आपत्तीत स्वयंसेवकांची भरती करून आपत्कालीन घटना व युद्धजन्य परिस्थितीत सामान्य नागरिकांची मदत घेणं. यात सामान्य नागरिकांना प्राथमिक वैद्यकीय मदत, अग्निशमन, शोध व बचाव कार्य तसेच सार्वजनिक सुरक्षितता याचे प्रशिक्षण दिलं जातं. यात सहभागी होणाऱ्या स्वयंसेवकांना अधिकृत ओळखपत्र दिलं जातं. त्याचबरोबर आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्याची संधी मिळते व देश कार्यासाठी हातभार लावल्याचं समाधान मिळतं. भारत सरकारने देशभर नवीन स्वयंसेवक नोंदणी सुरू केली आहे. जर तुम्ही देखील इच्छुक असाल तर तुमची नोंदणी आजच करा. नोंदणीसाठी भेट द्या maharashtracdhg.gov.in. सज्ज व्हा, कारण सेवा हेच शौर्य आहे. पहा जागृत, राहा जागृत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.